होती स्थापन करणार म्हणून, पण ते पुढं त्याची काहीच अंमलबजावणी झाली नाही. निधी नाही त्यांना, कोणाची नेमणूक नाही, अधिकारी नेमणूक नाही, पदाधिकारी नेमणूक नाही. काय?
शिंदे साहेबांनी निवडणुकीच्या त्या काळामध्ये अनेक महामंडळं वेगवेगळ्या समाजाचे अस्तित्वात आणले होते. हेतू हा होता की प्रत्येक जे छोटे छोटे समाज आहेत, ज्याला आपण अत्यंत कमी अल्पसंख्याक ज्याला समजतो, मायक्रो याच्यात समजलं जातं, त्या लोकांना एका मुख्य प्रवाहात आणण्याचा हा आमचा प्रयत्न होता. म्हणून सगळे महामंडळाची स्थापना केली, सगळ्याला अधिकार द्यायचा प्रयत्न केला. परंतु त्या काळामध्ये लागलेली आचारसंहिता आणि त्यानंतर झालेलं सत्ता परिवर्तन, आता खऱ्या अर्थानं आता त्यांची गती या महिन्यापासून आता वाढणार आहे. आम्ही जे काही दौरे करायला लागलो त्या दौऱ्यामागचा हेतू हाच आहे की त्यांच्या समस्या समजून घेणं, त्या समजून घेऊन त्या मंडळाला कसं आर्थिक बळ देता येईल. प्रत्येक महामंडळाला आर्थिक बळ दिल्याशिवाय ते महामंडळ पुढं रन होत नाही, हा माझा अनुभव आहे. म्हणून मी त्या आजही मी यासाठीच आलेलो की या समाजाला एक चांगल्या प्रवाहात आणण्यासाठी किती जेवढं जास्त निधी देता येईल तेवढा देण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्या सर्व पदाधिकाऱ्याच्या नेमणुकासुद्धा या महिनाभरामध्ये होतील.
सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सामाजिक दलित वस्तीचा निधी वळवून इतर वस्तीमध्ये नेला जातो. पंढरपूर तालुक्यामध्ये जवळपास 60 लाख रुपयांची कामं एका गावामध्ये झालेली आहेत, आंबे गावामध्ये. त्याला दलित वस्ती दाखवलं आणि रस्ते तिकडे नेलेले आहेत आणि दलित वस्तीमधले रस्ते तसेच ठेवले आहेत. असे प्रकार तक्रार करून देखील आपले अधिकारी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. आणि जसं BDO सांगतील की ती दलित वस्तीच आहे, तिथे दलिताचं एकही घर नाही, पण असा निधीची अफरातफर केली जाते, दलित वस्तीचा निधी पळवला जातो. कायदा असताना सुद्धा असं केलं जातं. याच्यावर काय कारवाई होणार आहे?
नाही, याची निश्चित आम्ही दखल घेऊ आणि याच्या संदर्भामध्ये चौकशी समितीसुद्धा नेमू. पुण्याचे आमचे जे इतर अधिकारी त्यात ते एकाची एक सदस्य म्हणून त्याची नेमणूकही करू, त्याची चौकशीही करू. परंतु दलित वस्तीचा निधी हा दलित वस्तीतच खर्च गेला पाहिजे ही आमची धारणा आहे. आणि जर असा निधी वळवला असेल त्याची चौकशी जरूर होईल, परंतु असा जर भाग एखादा राहिला असेल तर खात्याचा मंत्री म्हणून मी त्याला स्पेशल निधीसुद्धा देईन.
साहेब,
सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक विद्यार्थ्यांच्या व्हॅलिडिटी झाल्या नाहीत, त्यामुळे अनेक विद्यार्थी प्रवेशापासून खरं तर सध्या वंचित आहेत.
बिलकुल मी स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे प्रत्येक अधिकाऱ्याला, सोलापूरच नाही, धाराशिव असेल, बीड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, संभाजीनगर असेल, प्रत्येक जिल्ह्याच्या अधिकाऱ्याला सांगितलेलं आहे. आता विद्यार्थ्यांचे प्रवेश व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही मिळाल्यामुळे जर थांबले तर त्यांच्यावर कारवाई तर निश्चित केली जातील, परंतु त्यांना जे काही मॅनपॉवर पाहिजे, जेवढी पाहिजे ते आम्ही देऊ. पूर्वी हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी फक्त 4 अधिकारी महाराष्ट्रात होते, आता आमच्याकडे 29 अधिकारी आहेत आणि प्रत्येकाचा लोड आता कमी झालेला आहे आणि तातडीने त्याची अंमलबजावणी करून व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तातडीने दिले पाहिजेत. रिजेक्ट करायचं असेल तर त्याची कारणं दाखवली पाहिजेत, परंतु ते रिजेक्ट होता कामा नये, कारण की विद्यार्थ्याचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये जर एखादी क्युरीज असेल तर तातडीने त्याला कळवा, तातडीने त्याची पूर्तता करा आणि त्याला ते सर्टिफिकेट इश्यू करा, असं सर्व अधिकाऱ्याला आम्ही सूचना दिलेल्या आहेत, आदेशही दिलेले आहेत.
अनुसूचित.